नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, प्रमुख नगदी पिकांपैकी एक महत्त्वाचं पीक म्हणजे ऊस पीक. या ऊस पिकाचं अधिक उत्पादन घेण्याकरिता गरजेचं योग्य ते व्यवस्थापन आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय सुरु आणि खोडवा ऊस पीक व्यवस्थापन आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे येथील कृषिशास्त्र व तंत्रज्ञान विभागाचे विभाग प्रमुख तथा प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक कडलग. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
मुळातच सर, प्रथमतः आपण सांगावं की सुरू ऊस पिकाचं चांगलं उत्पादन घेण्याकरिता म्हणून जमिनीची निवड कशी करावी?
ऊस हे पीक अधिक उत्पादन देणार देणार आहे, म्हणून आपल्याला त्या जमिनीची निवड करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तसंच त्याचा कालावधी हा साधारणतः बारा ते पंधरा महिने किंवा सोळा महिन्यापर्यंत पण असू शकतो, म्हणून जमिनीची निवड करणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. मग ती कशी असावी? सर्वप्रथम ज्या जमिनी आपल्याला ऊस पीक घ्यायचं आहे त्या जमिनीची खोली कमीत कमी साधारणतः शंभर ते एकशे पन्नास सेंटीमीटर खोलीपर्यंत असावी. त्यानंतर त्या शेतकरी बंधूंनी आपल्या जमिनीच्या मातीचं पृथक्करण करून घेतलं पाहिजे आणि त्या पृथक्करणामध्ये आपल्या जमिनीचा सामू किती आहे तो साधारणपणे सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच इथपर्यंत असायला हवा. त्याचप्रमाणे त्या जमिनीमध्ये अशा क्षारांचं प्रमाण किंवा विद्राव्य क्षार असतात, त्याला इंग्रजीमध्ये इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी असं पण म्हणतात, तर ती साधारणतः पॉईंट पाच ते एकच्या डेसी सायमन प्रति मीटरच्या आत असायला हवी. दुसरा अतिशय महत्त्वाचा भाग असा की त्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब हे कमीत कमी पॉईंट सहा टक्के एवढं असणं गरजेचं आहे. तसंच जी उपलब्ध अन्नद्रव्य आहेत त्यामध्ये नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे, याची प्रमाण किती आहे हे समजून घेणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला त्याचं पुढचं व्यवस्थापन खताच्या दृष्टीने करता येईल. आणि दुसरं एक महत्त्वाचा भाग असा की आपल्याला आपल्या जमिनीत असलेली सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्यामध्ये लोह आहे, मंगल आहे, जस्त आहे, तांबा आहे, त्याचबरोबर बोरॉन आहे, मॉलिब्डेनम आहे, ही सगळी अन्नद्रव्य त्यात लागतात, म्हणून त्याचे प्रमाण आपल्याला कळणं गरजेचं आहे. ही आपण गोष्ट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण किती आहे किंवा त्याला मुक्त चुनाही म्हणतात, त्याचं प्रमाण किती आहे तेही माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून ही माती परीक्षण करून जर आपण आपल्या जमिनीची निवड केली तर निश्चितच जे सुरू पीक आपण घेणार आहोत ऊसाचं त्याचं उत्पादन चांगलं मिळेल, उत्पन्नाबरोबर आपल्याला साखर उताराही चांगला मिळेल.
सुरू ऊस पिकासाठी आपल्याला योग्य त्या वाणांची निवड करणं नक्कीच गरजेचं, तर ती निवड करताना काय काळजी घ्यायला हवी?
ऊस संशोधन केंद्र पाडेगाव जे महात्मा कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत येतं आणि वसंतदादा इन्स्टिट्यूट Pune मांजरी हे दोन्ही संस्था शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारचे वाण प्रसारित करत असतात या ऊसाच्या लागणीसाठी. मग ते प्रसारित होत असताना ते हंगामनिहाय प्रसारित केले जातात. तर आपला विषय असा असा आहे की आपल्याला सुरू हंगामासाठी ऊस वाणांची शेतकऱ्यांना माहिती द्यायची आहे. तर सर्वप्रथम आपण त्यांना असं सांगू शकतो की जी को शहाऐंशी झिरो बत्तीस आहे हाही वाण आपण लावू शकतो. त्याचबरोबर को एम किंवा सी ओ एम शून्य दोनशे पासष्ट ही लावू शकतो. वसंतदादा इन्स्टिट्यूटने प्रसारित केलेली को व्ही एस आय अठरा एकशे एकवीस लावू शकतो. त्याचबरोबर आत्ताच मागच्या वर्षी दोन जे वाण प्रसारित झाले त्यामध्ये पी डी एन म्हणजे पाडेगाव पंधरा शून्य बारा, पी डी एन तेरा शून्य शून्य सात किंवा पंधरा शून्य शून्य सहा या वाणांची निवड आपण केली सुरू ऊस लागणी करता तर निश्चित उत्पादन चांगलं येईल, शेतकऱ्याचा त्यामध्ये फायदा होईल, साखर उताराही चांगला मिळेल.
या ऊस पिकाच्या लागवडीसाठी म्हणून बेणे निवड करणे हे देखील अतिशय महत्त्वाचा घटक. तर या बेण्यांची निवड करत असताना आपण नेमकी काय काळजी घ्यायला हवी?
खरं म्हणजे ऊसाची उत्पादन वाढ सुरू होते ती योग्य बेणे निवडाने होते. साधारणपणे तुम्ही जर योग्य निव बेण्याची निवड केली तर तीस टक्के उत्पादनात तिथेच वाढ होते. म्हणून शेतकरी बांधवांनी हे निश्चित घेतलं पाहिजे की मला ऊस लावायचा आहे, मग तुम्ही भले तो कांडीने लावा किंवा रोपाने लावा. मग ते करत असताना जर कांडीच जर तुम्हाला घ्यायचं असेल तर जे अधिकृत बेणे जिथून विक्री होते त्यामध्ये मध्यवर्ती ऊस संशोधन पाडेगाव की जे फलटण तालुक्यामध्ये आहे सातारा जिल्ह्यामध्ये, आणि दुसरं वसंतदादा इन्स्टिट्यूट यांच्याही वेगवेगळ्या ठिकाणी एक संशोधनाचे फार्म आहेत. मग तिथे मांजरी आहे, सुभाष फार्म आहे, नायगावला आहे, लोणारवाडीला आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये पाथरवाला आहे. या ठिकाणी हे मूलभूत बियाणं तयार करण्याचे काम चालतं. तर हे जर मूलभूत बियाणं आपण शेतकऱ्यांनी घेतलं तर निश्चित त्यांना त्याचा चांगला फायदा होईल. आणि मग हे बेणं ज्यावेळेस तुम्ही घेतात तिथून तर ते घेत असताना ते बेणं तयार करण्या करण्यासाठी किंवा जे बेणं शेतकरी घेणार आहेत लावणीसाठी ते बेणं साधारण दहा ते नऊ ते दहा महिन्याचंच असलं पाहिजे, त्यापेक्षा जास्त वय त्याचं असता कामा नये. ते बेणं रस रसरशीत असलं पाहिजे, त्याचे डोळे फुगलेले असले पाहिजेत, त्याची जी खतमात्रा असते ती बेणे मळायची वेगळ्या पद्धतीने केली असते, तर ती केलेली आहे की नाही ते त्या शेतकरी बांधवांनी त्याची खातरजमा केली पाहिजे. अशी ज्यावेळेस खातरजमा होईल किंवा दुसरा एक भाग असा आहे की हे जे मूलभूत बियाणं तयार होतं मग ते पाडेगावचं असेल किंवा वसंतदादाचं असेल तर हे बियाणं तयार करताना त्याला एक उष्ण बाष्पीभवनाची प्रक्रिया केलेली असते की जेणेकरून ऊस लावल्यानंतर त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा रोग किंवा कीड येणार नाही. तर असं बाष्प उष्ण बाष्प प्रक्रिया प्रक्रिया केलेलं बियाणं असेल तरच ते शेतकऱ्यांनी निवडावं आणि त्याचाच वापर करावा की जेणेकरून त्याचं उत्पादन वाढेल.
मुळातच आपल्याला चांगलं उत्पादन घेण्याकरिता गरजेचं आहे ते योग्य ते खत व्यवस्थापन करणं. तर या सुरू ऊस पिकासाठी म्हणून खत व्यवस्थापन कसं करावं?
आता हे खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मी आता पहिल्याच प्रथम सांगितलं की माती परीक्षण करणं गरजेचं आहे, ते शेतकरी करतीलच असं माझी खात्री आहे.
आणि मग दुसरा भाग येतो की खत व्यवस्थापन कर करत असताना नेमकी खतं कुठली वापरायची, रासायनिक खत वापरायचं का जैविक खत वापरायचं का सेंद्रिय खत वापरायचं. कोणतंही एक खत करून वापरून चालणार नाही. आपल्याला तिन्ही खतांचा समन्वय साधावा लागेल की जेणेकरून आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल. मग ते कसं करायचं, तर सेंद्रिय खते, रासायनिक खते आणि जैविक खते यांचा आपल्याला संतुलितपणे वापर करावा लागेल. तो कसा करायचा, तर सर्वसाधारणपणे तीस ते पस्तीस टक्के ही सेंद्रिय खतं आपण वापरली पाहिजे. त्याच प्रमाणामध्ये तर तीस ते पस्तीस टक्के ही रासायनिक खतं वापरली पाहिजे आणि उर्वरित जे पंचवीस ते तीस टक्के आहे ती जैविक खतं वापरली पाहिजे. असं ज्यावेळेस आपण वापर करू त्यावेळेस निश्चित आपल्याला त्याचा संतुलित वापर करता येईल. मग संतुलित का करायचा, सेंद्रिय खतेच का वापरायची? कारण सेंद्रिय खत याकरता याकरता आपल्याला वापरायची की जमिनीची जी भौतिक रचना असते किंवा जडणघडण असते ती सुधारावी लागते. ती सुधारली की मग जमिनीमध्ये हवा आणि पाण्याचं सम होतं आणि हवा आणि पाण्याचं प्रमाण सम झालं की जैवविविधता वाढते. ती वाढणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आपल्याला सेंद्रिय खतं वापरावी लागतात. किंवा नुसतं सेंद्रिय खत वापरून चालणार नाही, किंवा नुसतं रासायनिक खत वापरून चालणार नाही, किंवा नुसतं जैविक खत वापरून चालणार नाही. ह्या तिघांचा आपल्याला समन्वय साधावा लागेल. आणि जी दुसरी रासायनिक खतं आहेत त्याच्यामध्ये नत्रयुक्त खतं आहेत, स्फुरदयुक्त खतं आहे, पालाशयुक्त खतं आहेत आणि सूक्ष्म द्रव अन्नद्रव्य आहेत, याचं व्यवस्थापन करावं लागतं. आता हा जो सुरू हंगामातला ऊस आहे याची खतं मात्रा आहे दोनशे पन्नास किलो नत्र, एकशे पंधरा किलो स्फुरद आणि एकशे पंधरा किलो पालाश अशी खतं मात्रा आहे. ही आपली द्यावीच लागते ती. आणि खोडवा पीक जरी आपण घेत असाल तर त्याची खतं मात्रा तेवढीच आहे, दोनशे पन्नास किलो नत्र, एकशे पंधरा किलो स्फुरद आणि एकशे पन्नास किलो पालाश. आणि तिसरं जे आहे जैविक खत. आता ह्या तिघांचा समन्वय साधायचा आहे. मग हा समन्वय का साधायचा, कारण रासायनिक खताची निविष्ट आपण वापरतो त्याची कार्यक्षमता आपली वा वाढवली पाहिजे. आज मी तिला जर आपण विचार केला ती जी नत्रयुक्त खत आहे याची कार्यक्षमता फक्त पंचवीस ते तीस टक्केच आहे. याचा अर्थ असा की शंभर किलो नत्र तुम्ही युरियामधून घातलं तर तीस किलो फक्त पिकाला घेतं आणि राहिलेलं सत्तर किलो तसंच जमिनीमध्ये राहतं. ते तसंच न राहता त्याचं विघटन होत राहतं आणि विघटित झालेला जो नत्र आहे तो एक तर भूगर्भातील पाण्यामध्ये मिसळतो किंवा हवेमध्ये मिसळला जातो आणि त्यामुळे जमिनीतलं पाण्याचं प्रदूषण होतं, हवेचं प्रदूषण होतं. ते होता कामा नये. दुसरा जो भाग आहे की स्फुरदयुक्त खते, तर त्याची कार्यक्षमता ही पंधरा टक्केच आहे. याचा अर्थ असा की तुम्ही शंभर किलो स्फुरद जर सुपरफॉस्फेटमधून दिलं किंवा डी ए पीमधून दिलं तर त्याची फक्त पंधरा किलो पिकाला घेतं तर पंच्याऐंशी तसंच राहतं आणि पालाचं तसंच आहे ते प साधारण साठ टक्के आहे. मग ही कार्यक्षमता आपल्याला वाढवायची. मग ती कार्यक्षमता वाढवायची असेल तर तुम्हाला सेंद्रिय खतं वापरल्याशिवाय ती वाढणार नाही किंवा जैविक वाढणार नाही किंवा कुठल्याही वनस्पतीला किंवा ऊसाला हे सेंद्रिय स्वरूपात अन्नद्रव्य ग्रहण करता येत नाही. ते सेंद्रिय स्वरूपातलं अन्नद्रव्य असेंद्रिय म्हणजे रासायनिक स्वरूपात यावं लागतं तेव्हाच ते पिकाला घे घेता येतं. आणि हे जे सेंद्रिय स्वरूपातून असेंद्रिय स्वरूपात आणण्याचं काम जर कोण करत असेल तर हे सेंद्रिय खते करतात की ज्याच्यामध्ये शेणखत आलं, कंपोस्ट खत आलं, गांडूळ खत आलं, ही सगळी खतं येतात, हे काम करतात. आणि त्या खताबरोबर जी जैवविविधता वाढते किंवा जीवाणू वाढतात ते जीवाणू पण हे सेंद्रिय स्वरूपात अन्नद्रव्य असेंद्रिय स्वरूपात आणतात आणि त्यामुळं त्या पिकाला सहजपणे घेता येतात. आणि ही कार्यक्षमता वाढल्यामुळे जी खताची मात्रा आपण देतो ती कमी होते, त्यामुळे शेतकऱ्याचा खर्च वाचतो. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग असा आहे की जर माती परीक्षण त्या शेतकऱ्याने केलेलं असेल तर महात्मा कृषी विद्यापीठाने असे एक समीकरणं शोधलेली आहेत की तुम्हाला तुमच्या शेतामधून शंभर टन प्रति एकरी ऊसाचं उत्पादन घ्यायचं असेल तर तुमच्या जमिनीमध्ये मूलतः अन्नद्रव्य किती आहेत, अन्नद्रव्य म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश, रासायनिक खतांना किती घालायची की जेणेकरून आपल्याला शंभर टन उत्पादन मिळेल. यातून फायदा असा होतो की जमिनीचं आरोग्य अबाधित राहून पिकाची उत्पादकता शाश्वत होते. म्हणून सुरू ऊसाचं किंवा खोडा ऊसाचं हे जे खत व्यवस्थापन आहे हे करत असताना सेंद्रिय, रासायनिक आणि जैविक खतं ह्या तिघांचा वापर आपण केला पाहिजे. आता जैविक खतं वापरायची ती कशी वापरायची, ती अशी वापरायची की ज्यावेळेस आपण ऊस लावतो, जर तुम्ही कांडी पद्धतीने लावत असाल, दोन डोळ्याची कांडी जर तुम्ही लावत असाल तर त्या का जे आपण कांड्या तयार करतो त्या कांड्या तयार करत असताना तुम्हाला ॲसिटोबॅक्टर जो असतो तो चार किलो ॲसिटोबॅक्टर शंभर लिटर पाण्यामध्ये मिसळायचा आणि त्याच्यामध्ये ह्या सर्व कांड्या साधारण तीस मिनटं बुडवायच्या की जेणेकरून हा जो ॲसिटोबॅक्टर नावाचा जीवाणू आहे तो त्या कांड्यामध्ये असा धरला जातो किंवा जी क कट केलेला भाग असतो त्या कट केलेल्या भागातून ते जीवाणू आतमध्ये शिरतात आणि ज्यावेळेस जमिनीमध्ये आपण ते कांडा लावतो त्यावेळेस त्यांची संख्या वाढते आणि ती संख्या वाढली की तो जो जीवाणू आहे तो हवेतलाही नत्र त्या जमिनीमध्ये स्थिर करतो आणि पिकाची नत्राची जी गरज आहे ती पंचवीस टक्क्याने भागवू शकतो. म्हणजे आपला जो रासायनिक खताचा जो जी मात्रा आहे ती पंचवीस टक्क्याने कमी होते. त्याचबरोबर आपण स्फुरदयुक्त खते आहेत ती साधारण आपण एक पाच किलो शंभर लिटर पाण्यामध्ये मिसळली आणि ह्याच द्रावणामध्ये जर आपण एकत्रितपणे केलं तर स्फुरदाची मात्राही कमी होते किंवा जमिनीमध्ये जो स्थिर झालेला स्फुरद आहे त्याचंही उपलब्धता वाढवण्याचं काम करतो. अशा पद्धतीने जर आपण हे खत व्यवस्थापन केलं तर निश्चित खतावरचा खर्च कमी होईल, शेतकऱ्याला कमी झालेला खर्च इतर पिकासाठी वापरता येईल आणि जे प्रदूषण होतं आहे ते आपण मोठ्या प्रमाणात कमी करू शकू. तर हे महत्त्व ह्या खत व्यवस्थापनामध्ये आहे.
या सुरू हंगामामध्ये जर आपण खोडवा ऊस पीक घेत असू तर या खोडवा पिकासाठी म्हणून खत व्यवस्थापन कसं करावं?
जो ऊस पंधरा फेब्रुवारीच्या अगोदर तुटलेला असेल मग तो साधारण आपले कारखाने नोव्हेंबरमध्ये सुरू होतात, म्हणजे नोव्हेंबर ते पंधरा फेब्रुवारी या कालामध्ये जो ऊस तुटेल त्याच ऊसाचा खोडवा घेणं गरजेचं आहे किंवा आवश्यक आहे. ते का आवश्यक आहे? त्यानंतर जर खोडवा आपण घेतला तर त्याच्यामध्ये रोग आणि किडीचा प्रादुर्भाव होण्याची जास्त दाट शक्यता असते. म्हणून जो ऊस साधारण नोव्हेंबर ते पंधरा फेब्रुवारी इथपर्यंतच्या कालावधी तुटलेला आहे त्याचाच आपण खोडवा घेणं हे महत्त्वाचं आहे.
दुसरा भाग असा आहे की खोडा घेत असताना ज्या लागणीच्या ऊसाचं उत्पादन हे कमीत कमी चाळीस टन प्रति एकरी मिळालेलं आहे अशाच ऊसाचा खोडा घेणं गरजेचं आहे. ही काळजी आपण घेतली पाहिजे. त्यानंतर ऊस ज्यावेळेस तुटतो त्यावेळेस जर मजुरांनी तोडलेला असेल तर कदाचित ते तोडताना काही कांड्या तिथं शिल्लक राहतात, जमिनीलगत तुटल्या जात नाहीत. तर असं ज्यावेळेस होतं त्यावेळेस ह्या सगळ्या जे नांग्या आहेत त्या नांग्या धारदार कोयत्याने तोडून जमिनीलगत करणं गरजेचं आहे. जर ते तोडणी यंत्रणेत ऊस तोडणी झालेली असेल तर तिथं काही तो प्रश्न येत नाही, कारण ते ते तोडणी यंत्र असतं ते जमिनीलगत ऊसाची तोडणी करतं. त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यानंतर ऊस तुटून गेल्यानंतर साधारण एक ग्रॅम प्रति लिटर कार्बनडेझिनचं द्रावण तयार करून त्या खोड्यावरतीच त्याचं फवारा मारणे गरजेचं आहे. तो का मारायचा? कारण ऊस तुटल्यानंतर त्या ऊसाच्या खोडातून त्या कांड्यातून साखर बाहेर पडते आणि जी साखर बाहेर पडते त्याच्यावरती जे बुरशीजन्य रोग हो येतात त्याचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता जास्त आहे किंवा ते वाढतात. आणि ते जर बुरशीजन्य रोग त्याच्यावरती आले तर जी कोंब फुटणारे असतात खोडव्यासाठीचे त्याच्यावरती परिणाम होतो, म्हणून तो फवारणा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे पाचट निघतं, जर ते तोडणी यंत्राने केलं असेल त्याचा भुगा व्यवस्थित होतो, पण जर ते मजुरांकडून तोडणी केलं असेल तर ते पाचट त्यात बारीक होत नाही. मग हे असं जे पाचट असतं ते त्या वरंब्यावरून सरमध्ये ढकलायचं आणि त्याचं व्यवस्थापन करायचं. ते व्यवस्थापन करत असताना आपण साधारणतः एक एकरामध्ये आपल्याला साडेतीन ते चार टन पाचट मिळतं आणि त्या पाचटामध्ये साधारण ऐंशी टक्के हा सेंद्रिय कर्ब असतो. हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. मी तुम्हाला सांगित सांगेन की कसं त्याचं व्यवस्थापन करावं. हे आपण पहिल्यांदाच बुंद्यावरचं पाचट जमिनीत लोटलं पाहिजे. त्या लोटलेल्या पाचटावरती साधारण एका एकराला बत्तीस किलो युरिया, चाळीस किलो सिंगल फॉस्फेट आणि चार किलो पाचट कुजवणारे जीवाणू यांचं जर आपण त्याच्यावरती पाचटावरती टाकलं तर साधारणतः दोन महिन्यामध्ये ह्या संपूर्ण पाचटाचं सेंद्रिय खतामध्ये रूपांतर होतं. आणि रूपांतर होत असताना आपण एक एकरामध्ये जर तुम्हाला चार टन पाचट मिळत असेल, त्याच्यामध्ये ऐंशी टक्के सेंद्रिय कर्ब असेल तर तो चार टनामधून आपल्याला बत्तीसशे किलो सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीमध्ये संवर्धित करता येतो. फक्त आपण एकच गोष्ट केली की पाचटाचं व्यवस्थापन केलं आणि त्या व्यवस्थापनातून आपल्याला हे एवढं सेंद्रिय कर्ब आपण संवर्धित करू शकलो. तो का करायचं? कारण जी ऊस पिकाची उत्पादकता आहे किंवा जमिनीची सुपीकता ही पूर्णतः या सेंद्रिय कर्बावरती अवलंबून असते. जर शेतकऱ्याने पॉईंट एक टक्क्याने जर सेंद्रिय कर्ब वाढला तर त्याचं एकरी चार टन उत्पादन वाढतं, एवढं त्याचं महत्त्व आहे. म्हणून याच निमित्ताने मी शेतकरी बांधवांना सांगेल की कोणीही आपल्या शेतातलं पाचट जाळू नये, असलेल्या पाचटाचं व्यवस्थित व्यवस्थापन करून आपल्या जमिनीमध्ये एका वर्षामध्ये तुम्ही बत्तीसशे किलो सेंद्रिय कर्ब हे जमिनीत स-, संवर्धित करू शकता. तर अशा पद्धतीने व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर हे ऊस उगत असताना आपल्या लक्षात येतं की काही ठिकाणी गॅप पडलेला आहे किंवा नांग्या पडलेल्या आहेत, शेतकऱ्याच्या भाषेत त्याला नांग्या म्हणतात, ते अशा नांग्या पडलेल्या असतात. तर ह्या जिथे जिथं नांग्या आहेत तिथं तुम्ही जी रोपं मिळतात, एक डोळ्यापासून तयार केलेली रोपं, त्या सगळ्या नांग्या त्या रोपांनी सांधून घ्यायच्या की जेणेकरून आपल्याला तोडणी योग्य ऊसाची संख्या ही मिळेल आणि ती साधारणतः कमीत कमी एका एकरामध्ये ती चाळीस हजार एवढी ती तोडणी योग्य ऊसाची संख्या असली पाहिजे. आणि सर्वसाधारणपणे दीड किलो जरी तो एक ऊस भरला तर तुम्हाला एकरी चाळीस हजार गुणिले दीड असे साठ टन उत्पादन मिळतं. पण चांगलं व्यवस्थापन केलं तुम्हाला ते दोन किलोपर्यंत एका ऊसाचं मिळू शकतं आणि त्यामुळे तुम्हाला एकरी साधारण ऐंशी टन उत्पादन सहज मिळू शकतं. फक्त तुम्ही एकच गोष्ट केली की पासष्ट व्यवस्थापन केलं आणि त्याबरोबर खताचं व्यवस्थापन जर तुम्ही त्याला जोड दिली तर निश्चित तुम्हाला एकरी ऐंशी टन उत्पादन घेणं फारसं अवघड नाही आहे.
ऊस पिकाचं चांगलं उत्पादन घेण्याकरिता म्हणून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर काय करू शकतो?
तर ऊस पिकाचं आधी अधिक उत्पादन घ्यायचं असेल तर आधुनिक तंत्राचा उपयोग करणं हे परिहार्य आहे, आपल्याला ते करणंच गरजेचं आहे. ते नाही केलं तर आपलं उत्पादन मिळणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं आधुनिक तंत्रज्ञान म्हणाल तर आपल्याला ऊस बेणे जे आपण तयार करतो ते आधुनिक पद्धतीनेच केलं पाहिजे. हंगामनिहाय जे वाण प्रसारित झाले त्याची निवड केली पाहिजे, त्याच्या जोपासना त्या पद्धतीने झाली पाहिजे. हा पहिला भाग झाला. दुसरा, खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर पारंपरिक पद्धतीने खत व्यवस्थापन न करता आता ठिबक सिंचनच्या पद्धती आलेल्या आहेत की ज्याच्यातून आपल्याला पाणी देता येतं आणि खतही देता येतं. त्याचबरोबर भूमिगत ठिबक सिंचन ही पण प्रणाली आली की जेणेकरून आपल्याला त्या ऊसाची जी मुळं हाता मुळं असतात त्याच्या सानिध्यामध्ये आपल्याला डायरेक्ट खताचं व्यवस्थापन करता येतं किंवा तिथपर्यंत ती अन्नद्रव्ये पोहोचवता येतात. आणि त्यानंतर जो भाग आहे की जे तोडणीचं हे आहे तर तोडणीसुद्धा आता जी मेका तां तांत्रिक पद्धतीने जी ऊस तोडणी केली जाते की जेणेकरून आपल्याला जे खालच्या कांड्यांमध्ये जी साखर असते ती आपल्याला जर तुम्ही यंत्राच्या साहाय्याने तोडणी केली तर ती आपल्याला व्यवस्थितरित्या मिळू शकते. त्याचबरोबर खत व्यवस्थापनाचा हा भाग आहे की ज्याच्यामध्ये आपण फोकून न देता जर आपण पहारीच्या पद्धती पहारीच्या साहाय्याने जर खतं दिली किंवा ठिबक सिंचन दिली तर तो अधिक फायदा होतो. तर ह्या साधारण आधुनिक तंत्राचा वापर केला पाहिजे. आणि अलीकडेच आता आधुनिक आधुनिक तंत्रज्ञान पुढं आलेलं आहे की तुम्ही बारामती कृषी प्रतिष्ठानला जर कधी गेला असेल शेतकरी बांधव तर तिथं तुम्हाला एक निश्चित पाहायला मिळेल की जमिनीमध्ये जी अन्नद्रव्ये असतात ती किती आहेत हे समजण्यासाठी एक सेन्सर तिथे बसवलेले असतात. नत्राचा असतो, स्फुरदाचा असतो, पालाचा असतो, सामूचा असतो, विद्युत वाहकतेचा असतो, हे सगळे बसवलेले असतात. आणि मग ते आपल्याला इंडिकेशन देत असतात किंवा सांगत असतात की नत्र किती आहे, स्फुरद किती आहे आणि मग पिकाला ती गरज आपल्याला भागवावी लागते. तर त्याद्वारे आपण त्या त्या पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार ती ती अन्नद्रव्ये आपण त्या शेत शेतामध्ये देऊ शकतो आणि मग आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. त्याचबरोबर नुसतं अन्नद्रव्य चालणार नाही, पण अलीकडे वातावरणाचे बदल होतात त्यामुळे ऊस उत्पादनावरती जो परिणाम होतो तोही आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. त्याकरता तिथे त्यांनी वेदर स्टेशनसारखं किंवा जे वातावरणाचे बदल होतात ते मॉनिटर करण्याचं यंत्र बसवलेलं आहे आणि त्याद्वारे जी माहिती मिळते त्यामुळे रोगकिडीचं व्यवस्थापन करता येतं, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करता येतं आणि जमिनीमध्ये होत असलेले बदल आणि हवामानात होते बदल या दोघांची सांगड घालून चांगल्या पद्धतीने उत्पादन आपल्याला घेता येतं. तर ह्या थोड्या थोड्या गोष्टीचं आधुनिक तंत्राचा जर अवलंब अवलंब शेतकरी बांधव करू शकले तर येत्या भविष्यामध्ये आपल्याला शंभर टन टनच काय सव्वाशे दीडशे टनापर्यंत प्रति एकरी उत्पादन आपण सहज घेऊ शकू.
खोडवा पिकासाठी म्हणून आपण खत व्यवस्थापन करणं आणि तेही जर आपल्याला ठिबकद्वारे करायचं असेल तर ते कसं करावं?
ठिबक सिंचनाने ते खोडा ऊस असो की लागणीचा ऊस असो हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचा पहिला फायदा असा होतो की आपल्याला खताची मात्रा कमी होते, साधारण पंचवीस टक्क्याने खत मात्रा कमी होते. फक्त प्रश्न एवढाच येतो की आपल्याला ते विभागून द्यावे लागतात, कारण ते विभागून याच्यासाठी द्यायचं की पिकाच्या वाढीची जी अवस्था असते त्याची गरज असते त्याप्रमाणे आपण ते खतं देतो. तर सर्वसाधारणपणे खोडवा पीक असेल आपलं तर त्याला आपल्याला साधारण एक चव्वेचाळीस हप्त्यामध्ये जर आपण ते विभागून दिलं, त्याचा कालावधी एक आपण असं धरू की बारा महिन्याचा आहे, तर ते बारा महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला हे खत जे दोनशे पन्नास किलो नत्र, एकशे पंधरा किलो स्फुरद आणि एकशे पंधरा किलो पालाश हे जर चव्वेचाळीस हप्त्यामध्ये जर आपण विभागून दिलं तर निश्चित आपल्याला फायदा होईल. मग तो कसं द्यायचं? ऊस तुटून गेल्यानंतर साधारण दोन ते पाच आठवड्यामध्ये दोन किलो नत्र, साधारण पाऊण किलो स्फुरद आणि साधारणतः तेवढंच पाऊण किलो पालाश हे जर आपण समान चार हप्त्यामध्ये विभागून दिलं तो फायदा होईल. त्यानंतर सहा ते अकरा आठवड्यांनी पुन्हा नऊ किलो साधारण युरिया द्या, नत्र द्या, साधारण साडेचार किलो स्फुरद द्या आणि साधारण सव्वा किलो जर पालाश दिलं समान सहा हप्त्यामध्ये तर अजून त्याचा फायदा होतो, कारण ती जी ऊसाची वाढीची अवस्था ही बदलत चालते, मग त्यानुसार आपल्याला त्या खताची मात्राही वाढवावी लागतात आणि त्याप्रमाणे साधारणतः सोळा ते एकवीस आठवड्यापर्यंत आपल्याला ती खतमात्रा साडेनऊ किलोपासून दहा किलो बारा किलो ही नत्राची आणि पा स्फुरदाची आहे ती साधारण साडेचारपासून साडेपाच किलोपर्यंत आणि जो पालाश आहे त्याची साधारण एक तीन किलोपर्यंत जर आपण वाढवली ती सोळा ते एकवीस आठवड्यापर्यंत आणि तिथपर्यंत तुम्ही ते साधारण चार आणि सहा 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 हप्त्यामध्ये दिली तर आपला निश्चित फायदा होईल. आणि त्यानंतर जी अवस्था आहे ती साखर निर्मिती होऊन कांड्या साठवण्याची असते, त्यावेळेस नत्राची गरज नसते पण स्फुरद आणि पालाशाची गरज असते, ते मात्र तुम्हाला साधारण बेचाळीस ते पंचेचाळीस आठवड्यापर्यंत द्यावी लागतात. स्फुरदाची शेवटपर्यंत, पालाची शेवटपर्यंत द्यावी लागते. त्याचं कारण असं आहे की पानामध्ये जी साखर तयार होती ती कांड्यात आणावी लागते आणि ते कांड्यात आणण्याचं काम जर कोण करत असेल तर तो पालाश करतो, म्हणून पालाशची खतं मात्र ही आपल्याला तोडणीपर्यंत द्यावी लागते. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग पालाशमुळं जो ऊसाच्या पिकावरती ताण येतो, मग तो पाण्याचा ताण असेल किंवा रोकडी ताण असेल, तो ताण कमी करण्याची क्षमता ह्या पालाशमध्ये असते, म्हणून हे पालाश ह्या ठिबक सिंचनाद्वारे शेवटपर्यंत दिलं तर त्याचा फायदा होतो. तर अशा पद्धतीने नत्र, स्फुरद, पालाश हे जर आपण पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार काही हप्त्यामध्ये विभागून दिलं, एकूण चव्वेचाळीस हप्त्यामध्ये दिलं तर आपल्याला खोडवा पिकाचं उत्पादन हे लागणीच्या पिकाएवढं सहजपणे घेता येऊ शकतं.
आपण उल्लेख केल्याप्रमाणे ज्या त्या वेळेला जेवढं ते खत व्यवस्थापन आपलं करणं गरजेचं आहे, तर असं करण्याचे नेमके फायदे आपल्याला किंवा शेतकरी बांधवांना काय आढळून येतील?
की ठिबक सिंचनातून जे आपण खत देतो विद्राव्य स्वरूपात असतं, ते ज्यावेळेस त्या ठिबकमधून पिकाला दिलं जातं, लागलीच त्या पिकाला सहजपणे ते शोषून घेता येतं आणि त्याची कार्यक्षमता वाढते. दुसरा भाग, खताची मात्रा पंचवीस टक्क्याने कमी होते, त्याचबरोबर खताचा अपव्यय कमी होतो, त्यामुळे जमिनीतील होणारं प्रदूषण, हवेत होणारं प्रदूषण ते आपल्याला कमी करता येतं. हे अतिशय महत्त्वाचे फायदे ह्या ठिबक सिंचनातून शेतकऱ्याला मिळू शकतात.
आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
तुम्ही पहिल्यांदा बेणे निवड चांगली करा. निसर्ग नियमाप्रमाणे दर तीन वर्षातनं तेहतीस टक्के ऊस पिकामध्ये ऊस बेणे बदल झालाच पाहिजे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त तो सहा टक्केच आहे. मग हा सहा टक्केचं बेणे बदल असतानाही आपण साठ टनापर्यंत उत्पादन घेऊ शकतो आहे. हा जर आपण सहाचा बारा केला, बाराचा तेहतीस केला तर आपलं जे आजचं स्वप्न आहे की एकरी आम्हाला दीडशे सव्वाशे टन उत्पादन घ्यायचं आहे ते सहज शक्य होईल. तर पहिल्यांदा आपण बेणे बदल हा केलाच पाहिजे दो तर दर तीन वर्षातनं. आणि बेणं घेत असताना जे मूलभूत बियाणं आहे ते तुम्ही एकतर ऊस संशोधन केंद्र पाडेगाव इथून घ्या किंवा वसंत संशोधन इथून घ्या. हा पहिला संदेश राहील. दुसरा संदेश, आपण पिकाला पाणी द्या, जमिनीला पाणी देऊ नका. आज कोणताही शेतकरी पिकाला पाणी देत नाही, तो जमिनीला पाणी देतो. तर पिकाला पाणी देण्याचं शिका, जमिनीला पाणी देण्याचं ज्ञान थोडंसं मागे ठेवा, तरच आपला फायदा होईल. आणि दुसरं, खत व्यवस्थापन करत असताना सेंद्रिय खते, रासायनिक खते आणि जैविक खते यांचं संतुलन साधून खतं मात्रा दिली तर जमिनीचं आरोग्य अबाधित राहून पिकाची उत्पादकता तुम्हाला शाश्वत करता येईल. आणि पुढचा भाग आहे की लागणीची वेळ आणि तोडणीची वेळ याच्यामध्ये संतुलन साधा, की जेणेकरून आपल्याला आपलं उत्पादन चांगलं मिळेल, साखर उताराही चांगला मिळेल.
आपण केलेलं आव्हान शेतकरी बांधव सकारात्मकतेने विचार करून योग्य ते उत्पादन घेतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण कार्यक्रमात सहभागी झालात, महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.